या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषीमाता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदोतीस.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवला तालुक्यातील राजापूर येथून. राजापूर येथे व्यापाऱ्यानं कोथिंबीरी खरेदी करण्यासाठी पाठ फिरवल्यामुळं संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आपल्या दोन एकर कोथिंबीरी पिकामध्ये रोटरविटर फिरून हे पीक नष्ट केलं आहे. येवला तालुक्यातील राजापूर हा तसा दुष्काळी भाग, मात्र यंदा समाधानकारक पाऊस झाल्यामुळं शेतकरी दत्तू दराडे यांनी आपल्या दोन एकर क्षेत्रामध्ये कोथिंबीर पिकाची लागवड केली. कोथिंबीर पीक ऐन जोमात आल्यानंतर चांगला भाव असल्यामुळं व्यापाऱ्यांसोबत बोलणी देखील झाली. मात्र बाजारात कोथिंबीरीचा भाव पडल्यामुळं व्यापाऱ्यानं इसार देऊन सुद्धा कोथिंबीर खरेदी करण्यासाठी पाठ फिरवली. संतप्त झालेल्या शेतकऱ्यानं कोथिंबीर पिकामध्ये रोटरवेटर फिरवून व्यापाऱ्याचा व सरकारी धोरणांचा निषेध व्यक्त केला आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी अनिल अलगट, राजापूर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.